मित्रांनो नमस्कार, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला माहीतच आहे की शिक्षक भरतीबाबत जे काही वैध इंटरव्ह्यूचं ऑप्शन ज्या शिक्षक उमेदवारांनी घेतलेला आहे त्यांना मुलाखतीला सामोरं जायचं आहे आणि जेव्हा ते मुलाखतीला सामोरं जातील तेव्हा त्यांना त्यांचं अध्यापन कौशल्यसुद्धा सिद्ध करायचं आहे आणि हे अध्यापन कौशल्य सिद्ध करण्यासाठी त्यांना त्यांच्या विषयावर पाठ घेऊन दाखवायचा आहे. आणि हा पाठ कसा घ्यायचा हे यापूर्वीच मी एक दोन व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, परंतु आपण त्याच्यामध्ये माध्यमिक घेतलं, उच्च माध्यमिक घेतलं म्हणून काही कमेंट्स अशा आलेल्या आहे की सर खाली ते 1 ते 5चे वर्ग आहेत, याच्यावर जर समजा आम्हाला पाठ घ्यायचा असेल तर कशा प्रकारे आम्ही घ्यायचा. तर मित्रो, पाठ घेण्याची जी पद्धत आहे, जे अध्यापन करण्याची आपली पद्धत आहे ती प्रत्येक वर्गाला सारखीच असते, फक्त तुमचा जो युनिट आहे तो युनिट त्याच्यामध्ये चेंज होतो, याच्यामध्ये फारसा काही असा बदल होत नाही. परंतु कसं असते की विषयाची काठिण्य पातळी लक्षात घेता तो विषय संबंधित विद्यार्थ्यांना कशा प्रकारे समजेल यासाठी आपल्याला काही कुलुप्त्या यूज करावं लागतात असं म्हणू आपण. तुमच्या डोक्यामध्ये जर काही वेगवेगळ्या गोष्टी असतील तुमचं अध्यापन प्रभावी होण्यासाठी तर त्या गोष्टी तुम्ही तिथं वापरायला पाहिजेत. तर चला आज 1 ते 5चे जे काही विद्यार्थी असतील किंवा आपण याला 6पर्यंतही घेतलं, 7पर्यंतही म्हटलं तरी चालते, कारण एक न्यूमेरिकल मॅथमॅटिक्स बघा, बरेचसे जे पालकसुद्धा आहेत ते सुद्धा त्यांच्या पाल्याच्या न्यूमेरिकल मॅथमॅटिक्सच्या ट्युशन्स जे कोचिंग आहे ते बाहेर लावतात. त्याला आमच्या हे जे बाहेर कोचिंग क्लासेसवाले आहेत त्यांनी IITच्या नावानं IITचं आम्ही बेसिक शिकवतो आहे, IITचं आम्ही फाउंडेशन्स घेतो आहे, असे वेगवेगळे नावं दिलेले आहेत मित्र हो. आणि त्याच्यामध्ये पालकांचा फार एक म्हणजे पैशाचा हे होतो, त्याच्यामध्ये म्हणजे लॉस होतो आहे. वास्तविक पाहता पालकांनीसुद्धा आता हा जो आजचा व्हिडिओ आहे, जर तुमच्या घरामध्ये 1 ते 5चे विद्यार्थी असतील, 6वीचे विद्यार्थी आहेत, 7वीचे विद्यार्थी, 8वीचे, 9वी, 10वीपर्यंतचे विद्यार्थी असतील तरी त्यांना हा व्हिडिओ तुम्ही दाखवायला पाहिजे. कारण न्यूमेरिकल्स ॲबिलिटीज ज्याला म्हणतो आपण, बेसिक मॅथमॅटिक्स ज्याला म्हणतो आपण, ज्याच्यामध्ये ज्या बेसिक क्रिया असतात गणितामध्ये, ज्या मूलभूत क्रिया आहेत त्या मूलभूत क्रिया कोणत्या आहेत तर ॲडिशन आहे, सबट्रॅक्शन्स आहे, मल्टिप्लिकेशन्स आहे, डिवायडेशन्स आहे. म्हणजेच बेरीज आहे, दोन संख्यांची बेरीज आहे, दोन संख्यांची वजाबाकी आहेत, दोन संख्यांचा गुणाकार आहे, दोन संख्यांचा भागाकार आहे. आणि त्याच्यामध्ये मग काही फ्रॅक्शन असतात, पूर्णांक असतात, काही अपूर्णांक असतात. पण त्याची जी मेथड जर विद्यार्थ्याला एकदा जर समजली तर मी बघितलेलं आहे 12वीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना न्यूमेरिकल्स मॅथमॅटिक्स येत नाही. साध्या साध्या गोष्टीमध्ये त्यांना मल्टिप्लिकेशन्स येत नाही, त्यांना ॲडिशन येत नाही, त्यांना सबट्रॅक्शन येत नाही. तर अशा वेळेस आपण जर आपल्या पाल्याकडे या उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये थोडंसं लक्ष दिलं आणि त्याच्याकडनं जर थोडंसं होमवर्क करून घेतलं आणि वेगवेगळे ट्युटोरियल्स आपण जर त्याला दिले तर त्या विद्यार्थ्यांना मला असं वाटत नाही की बाहेर कुठं जायचं काम पडेल आणि त्याचं जे बेसिक मॅथमॅटिक्स आहे ते पक्कं होईल. म्हणून आजच्या या व्हिडिओमधनं माझे दोन उद्देश आहेत. एक तर हा व्हिडिओ 1 ते 5 किंवा 6 ते 8 किंवा 10पर्यंतचे विद्यार्थी, 12पर्यंतचे विद्यार्थी असतील त्यांनी बघावा. ज्यांच्या घरी असतील त्यांनी जरूर त्यांना याची लिंक शेअर करा, कारण हे बेसिक मॅथमॅटिक्स आहे, हे भरपूर विद्यार्थ्यांना येत नाही असा आमचा अनुभव आहे. दुसरं, आपले जे शिक्षक बांधव आहेत, जे काही ज्यांना D.Ed झालेले आहेत आणि त्यांना अध्यापन कौशल्य सिद्ध करायचं असेल तर त्यांच्यासाठी सुद्धा हा एक लेसन चांगला आहे घेण्यासाठी, ते सुद्धा हा लेसन घेऊ शकतात. कारण 1 ते 5ला आपण ऑल सब्जेक्ट असतात बघा, तिथं असं स्पेशलायझेशन नाही, त्यामुळे तुम्ही गणितसुद्धा त्यांना शिकवू शकता. आणि जे काही बेसिक मॅथमॅटिक्स आहे ते शिकवायला कुठल्याही वर्गाला चालते आहे. फक्त आपण समजा 1 ते 5 असेल तर 5वीचा वर्ग घेतला तर फारच चांगलं, कारण तिथपर्यंत हे फ्रॅक्शनचं ॲडिशन, सबट्रॅक्शन्स वगैरे, डिव्हायडेशन्स वगैरे हा भाग येतो आहे. चला तर मग मी इथं काही ट्युटोरियल्स लिहिलेले आहेत आणि हे ट्युटोरियल्स कसे सॉल्व करायचे आपण विद्यार्थ्यांनीसुद्धा हे बघावं की हे ट्युटोरियल्स कसे सॉल्व करायचे आहे. मी इथं काही एक्झाम्पल लिहिलेले आहेत बघा. फर्स्ट आहे, इथं लिहिलेलं आहे सिम्प्लिफाय the following, म्हणजे खाली काही ॲडिशन सबट्रॅक्शन्स मी दिलेले आहेत आणि त्याला विद्यार्थ्याला सिम्प्लिफाय करायचं आहे. मराठीचे विद्यार्थी असतील तर ते म्हणतात सोडवा आणि इंग्लिशमधले विद्यार्थी असतील तर ते म्हणतात सिम्प्लिफाय. बस एवढाच याच्यामध्ये बदल आहे. फार मॅथमॅटिक्समध्ये मराठी मीडियम आणि इंग्लिश मीडियममध्ये बदल नाही, हे लक्षात घ्या. ॲब्रिवेशन सगळे सारखेच आहेत, अंक सारखेच आहेत, फक्त वर्ड्स बदलतात. मग आता एक याचं जर फर्स्ट इथं जर आपण घेतलं प्रॉब्लेम, तर फर्स्ट प्रॉब्लेम इथं असं आहे की आपल्याला 1/2 प्लस 3/4 याचं सिम्प्लिफिकेशन्स करायचं आहे बघा. 1/2 प्लस 3/4 म्हणजेच आपण याला म्हणू फ्रॅक्शनचं ॲडिशन्स करायचं आहे आपल्याला इथं. हे अपूर्णांक म्हणतात त्याला मराठीवाले. या अपूर्णांकाचं ॲडिशन कसं करायचं हे आपल्याला आजच्या या व्हिडिओमध्ये शिकायचं आहे. मग याचं सोल्युशन्स घेतोय आहे.
पहा आता याचं सोल्युशन इथं दिलेलं आहे 1/2 प्लस 3/4. तर मित्र, अपूर्णांक जर असेल आणि त्याचं ॲडिशन करायचं असेल तर याच्यामध्ये दोन भाग असतात. हा वरचा जो आहे 1 आहे, याला अंश म्हणतो, त्याला इंग्लिशमध्ये मी दोन्ही भाषेत सांगतो, इंग्लिशमध्ये त्याला न्यूमॅरेटर म्हणतात, याला मराठीवाले छेद म्हणतात, त्याला इंग्लिशमध्ये डेनॉमिनेटर म्हणतात. हा 3 याला अंश म्हणतो, म्हणजे त्याला न्यूमॅरेटर म्हणतात इंग्लिशमध्ये, आणि 4 हा छेद आहे, त्याला आपण डेनॉमिनेटर म्हणतो. मग सर्वात अगोदर तुम्ही काय करायला पाहिजे की जेव्हा तुम्हाला अपूर्णांकाचं ॲडिशन करायचं असते तेव्हा डेनॉमिनेटरचं ऑब्झर्वेशन करायचं. डेनॉमिनेटर जर सारखा असेल तर न्यूमॅरेटरचं डायरेक्ट ॲडिशन करता येते, परंतु इथं डेनॉमिनेटर 2 आहे, इथं 4 आहे, denominator is different and when that if the denominator is different then we cross multiply. तेव्हा आपल्याला त्याचा तिरपा गुणाकार करावा लागतो. मराठीवाले त्याला तिरकस गुणाकार असं म्हणतात. मग तिरपा गुणाकार करणं फार सोपं आहे. या पहिल्याच्या अंशाने दुसऱ्याच्या छेदाला गुणायचं आणि दुसऱ्याच्या छेदाने दुसऱ्याच्या अंशाला गुणायचं, असं करायचं. पहिल्याच्या अंशाने दुसऱ्याच्या छेदाला गुणायचं आणि पहिल्याचा जो छेद आहे त्याने दुसऱ्याच्या अंशाला गुणायचं, याला म्हणतात क्रॉस मल्टिप्लिकेशन. आणि त्यानंतर मग काय करायचं, या डेनॉमिनेटरचं मल्टिप्लिकेशन्स करायचं आहे तुम्हाला, या दोघांचं तुम्हाला काय करायचं आहे, मल्टिप्लिकेशन करायचं आहे. बघा किती सिम्पल आहे. आता 4 into 1 4 plus 2 into 3, so write here 6 upon 4 into 2, हे झालं 8. Again we repeat this, 1 into 4, so we write 4, or 4 into 1 4, 2 into 3, so we write here plus 6, 2 into 4, so we write here 8, is equals to here 4 plus 6, we write here 10 upon 8. 4 plus 6 10 upon 8. त्यानंतर याला काय करायचं आहे आपल्याला सिम्पलेस्ट फॉर्ममध्ये लिहायचं आहे. So here 2 5s are 10, 2 4s are 8. कारण दोन्ही फिगर जे आहेत न्यूमरेटर आणि डेनॉमिनेटर हे 2च्या टेबलमध्ये येतात, 2च्या पाढ्यामध्ये येतात मराठी मीडियमवाल्यांसाठी. तर आता याचं आन्सर झालं 5/4 आणि हे झालं याचं सिम्प्लिफिकेशन्स मित्रो, 1/2 प्लस 3/4 याचं आपण सिम्प्लिफिकेशन्स केलेलं आहे. आणि हेच जर आपण बाहेर गेलं तर याला IIT foundation देतात, IM मॅथमॅटिक्सचं आम्ही बेसिक शिकवतो आणि IITसाठी पोरगा पाठवायचा असेल तर हे करणं आवश्यक आहे. काही नाही मित्र, हे घरीच होते, विद्यार्थ्याला थोडंसं लक्ष देऊन हे करायला लावा, फार सिम्पल आहे. म्हणून जे 1 ते 10पर्यंत, 1 ते 12पर्यंत जे विद्यार्थी असतील त्यांनी हे बेसिक मॅथमॅटिक्स आहे, हे जर आलं, हेच चुकते विद्यार्थ्यांचं बघितलं मी, त्यांना ॲडिशन, सबट्रॅक्शन, मल्टिप्लिकेशन, डिवायडेशन येत नाही, बाकी येते विद्यार्थ्याला. तर आपण काय करायला पाहिजे, हा व्हिडिओ प्रत्येक विद्यार्थ्याला शेअर करायला पाहिजे.
बघा, पुढलं सेकंड नंबरचं घेतोय मी. इथं 2 नंबरचं प्रॉब्लेम असं यांनी दिलेलं आहे. बघा, सेकंड नंबर आहे 2 upon -5 plus 5 by 6. या दोघांचं ॲडिशन करायचं आहे आपल्याला. 2 upon -5 plus 5 by 6. Again we observe here the denominator. Here denominator is different, so cross multiply. पुन्हा काय करायचं आपण? याचं छेदाचं निरीक्षण करायचं आणि छेद जर वेगळा असेल तर तिरकस गुणाकार करायचा. याचं सुद्धा आता सोल्युशन घेऊ आपण. बघा, 2 by -5 plus 5 by 6 is equals to 2नी 6ला multiply करायचं आणि -5नी 5ला मल्टिप्लाय करायचं आणि त्यानंतर याच्या डेनॉमिनेटरचं आपल्याला मल्टिप्लिकेशन्स करता येईल. तो 6 into 2, so write here 12, minus 5 into 5. बघा, अगोदर काय करायचं? साईनचं मल्टिप्लिकेशन करायचं. Negative into positive, so write here negative असं लिहायचं. Then 5 into 5, so write here 25 upon 6 into 5, 6 into minus 5, so we write here minus 30. 6 पंचे 30 होते आणि पॉझिटिव्ह इंटू निगेटिव्ह निगेटिव्ह येणार आहे. बघा किती सिम्पल आहे. Is equals to. आता बघा, इथं 12 मायनस 25 असं जर असेल तर बरेचसे विद्यार्थी मिस्टेक करतात, कारण अगोदर छोटी फिगर आलेली आहे, नंतर मोठी फिगर आहे आणि लहान्या फिगरमधून मोठी फिगर निघत नसते, हेही बऱ्याचशा विद्यार्थ्यांना माहीत नाही. अशा वेळेस बघा, गणितामध्ये एक नियम आहे, मोठ्या संख्येतून लहानी संख्या काढायची आणि मोठ्या संख्येचं चिन्ह द्यायचं. बड़ी फिगर में से छोटी फिगर माइनस करो और जो भी बड़ी फिगर है उसकी साइन आपको वहाँ पे देने की है. तो यहाँ पे बड़ी फिगर -25 है, तो यहाँ इसकी साइन नेगेटिव, यहाँ पे नेगेटिव मैंने दे दिया. उसके बाद में आपको 13 minus 20, sorry, 25 minus 12 करने का है. तो इसका subtraction 5 minus 2, so write here 3, 2 minus 1, so here 1, upon this minus 30 as it is. This negative sign get cancelled, so which is equals to 13 by 30. आणि आता याला रिड्युसेबल फॉर्ममध्ये आपल्याला लिहिता येत नाही, याचं सिम्प्लिफिकेशन्स आपल्याला करता येत नाही, कारण 13 ऑड नंबर आहे आणि 30 इव्हन नंबर आहे. So this is not possible. Therefore our answer is 13 by 30.
अशा प्रकारे आपण बेसिक मॅथमॅटिक्सचा सुद्धा 1 ते 5 किंवा 6 ते 8पर्यंत तुम्ही लेसन आपले जे शिक्षक बंधू आहेत ते घेऊ शकतात. मला अपेक्षा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल. आवडला तर व्हिडिओला तुम्ही काय करा, लाईक करा. तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. म्हणजे अशा प्रकारचं आपलं दोन्ही उद्देश आहे, दुहेरी उद्देश आहे आपला. जे आपले शिक्षक उमेदवार आहेत त्यांना डेमो लेसन द्यायचं आहे, त्यांनासुद्धा याच्यामधनं बरंचसं चर्चा त्यांच्यासोबत आपण करतो आहे. आणि जे काही छोटे छोटे विद्यार्थी असतील त्यांनासुद्धा हा व्हिडिओ दाखवा, म्हणजे त्यांच्या आयडिया मॅथमॅटिक्स विषयीच्या क्लिअर होऊन जातील. बघा, पुढे घेतो आणखी काही याच्यामध्ये. हे आपण ॲडिशन्स घेतलेलं आहे. मी बरेचसे प्रॉब्लेम इथं ट्युटोरियल्स म्हणून लिहिलेले आहेत, विद्यार्थ्यांना जे आपण होमवर्क देतो आहे तशा प्रकारचे आहेत. बघा, पुढलं प्रॉब्लेम आहे आणखी इथं 6 by 7 minus 4 by 5, 6 by 7 minus 4 by 5 याला सॉल्व करायचं आहे. पुन्हा इथं क्रॉस मल्टिप्लिकेशन करावं लागेल, denominator is different. So which is equals to 6 into 5 30 minus here 28, 7 into 5 35 असं येईल. बघा, यांनी याला मल्टिप्लाय करायचं, 6 5 are 30, 7 into 4 28, 7 into 5 35. उसके बाद में आपको इसका सब्ट्रैक्शन करने का है, 30 minus 28, so write here 2, 2 upon 35, and this is the simplifications of the given problem. Next we solve this, that is 4 number, and 4 number is 5 by 12 multiplied by minus 3 by 10. 5 by 12 multiplied by minus 3 by 10, which is equals to, first we multiply the sign, here positive, here negative, positive into negative, negative. केव्हाही अगोदर साईनचं मल्टिप्लिकेशन्स करा, म्हणजे मग आपलं कन्फ्युजन होत नाही. Positive into negative, negative, so write here 5 by 12 into 3 by 10. आता याचं आपल्याला मल्टिप्लिकेशन करायचं आहे. त्याला रिड्युसेबल फॉर्ममध्ये जर लिहिलं तर आपलं काम फार सोपं होते. 5 ones are 1, 5 twos are 10, 3 ones are 1, 3 fours are 12, which is equals to this minus sign 1 into 1, so write 1, 4 into 2 8, and this is the required answer, that is minus 1 by 8. बघा मित्रो, किती सिम्पल आहे आणि याच्यासाठी आपण फार काही इकडच्या तिकडे विद्यार्थ्याला फिरवतो आहे, काही एवढी गरज नाही. पुढलं घेतो आहे बघा, 12 बाय 7 आहे into 14 by 18, 12 by 7 into 14 by 18, याला सॉल्व करायचं आहे. Again here by multiply this two figure, 7 ones are 1, 7 twos are 14, 3 fours are 12, or 6 twos are 12, 6 threes are 18.
6 6 2 are 12, 6 3 are 18. Then 2 into 2 4, 1 into 3 3, so 4 by 3. Next, again here 6 number, 3 by 4 divided by 3, 3 by 4 divided by 3. फ्रॅक्शनचं मित्र डिवायडेशन्स करतोय आणि बऱ्याचशा विद्यार्थ्यांना फ्रॅक्शनचं डिवायडेशन जमत नाही. बघा याला कसं लिहायचं, which is equals to 3 by 4 upon 3 असं आहे. याला डेनॉमिनेटर नाही म्हणजे 1 लिहायचं आहे. So which is equals to 3 by 4, याचं रेसिप्रोकल घ्या 1 बाय 3, याला भागीला उलट गुणला करायचं म्हणून 1 बाय 3 येईल ते. If I take here the reciprocal, then here this 3 3 get cancel, so which is equals to 1 by 4. हे झालं बघायचं answer 1 by 4. Next, 6 by 5 whole square. Next, 6 by 5 whole square minus 3 by 4, minus 3 by 4. 6 by 5 whole square minus 3 by 4. Again my subtracts. So which is equals to, first by use here the indices rule, a by b to the power m, a to the power m upon b to the power m. That is here 6 square upon 5 square by using the indices rule minus 3 by 4 is equals to 6 6 are 36, 6 square, 6 6 are 36, 5 square, so right here 25 minus 3 by 4 as it is. Then again here denominator is different, so cross multiply 36 into 4. आता हे मल्टिप्लिकेशन्स ओरली येत नाही म्हणून आपण 36 into 4 नंतरच्या स्टेपमध्ये मल्टिप्लाय करूया. Minus 3 into 25 upon 25 into 4, that is the multiplications of the denominator, which is equals to 36 into 4. 4 सक 24 4 हातच्याले 2 4 ते 12, 12 2 14 येते, 144 होते मित्र. म्हणजे 4 6 are 24, here 4 2, 4 3 are 12, 12 plus 2 14. 25 into 3 minus 75 upon 100, upon 100. Then may subtract this. बघा त्याचं सबट्रॅक्शन विद्यार्थ्याला व्यवस्थित शिकवायला पाहिजे आपण. म्हणजे आता इथं 3 डिजिट आहे, इथं 2च डिजिट आहे, मग याचं सबट्रॅक्शन कसं करायचं बघा. इथं पाहू आपण 144 मायनस 75 करायचं आहे आपल्याला. इकडनं झिरो देऊन टाकायचं म्हणजे कन्फ्युजन होत नाही, कारण त्या झिरोला मिनिंगलेस आहे तो, त्याला काही अर्थ नाही आहे. Therefore here आता ह्या 4मधनं 5 जात नाही म्हणून इथलं एक कॅरी घ्यायचं. 14 14 minus 5 here 9 here 1 14 minus 7 79. So which is equals to 79 divided by 100. हे झालं याचं सिम्प्लिफिकेशन. अशा प्रकारे जर आपण घरच्या घरी विद्यार्थ्यांना शिकवलं किंवा जे काही आपले शिक्षक बंधू आहेत त्यांना 1 ते 5पर्यंत जर सर्व विषय शिकवायचे असतील तर अशा प्रकारचा एखादा तुम्ही लेसन जर घेतला तर सध्या मित्र हो मॅथमॅटिक्सची गरज आहे. कुठलं घेतो आणखी बघा, -1 by 12 minus 1 by 12 upon 1 by 8 minus 1 by 9. याला सॉल्व करायचं आहे आपल्याला. आणि हे चांगले चांगले विद्यार्थी 12वीपर्यंतचे विद्यार्थी आहेत ना, त्यांनाही सायन्सच्या विद्यार्थ्यांना हे मॅथमॅटिक्स कठीण जाते, कारण त्यांच्या बेसिक आयडिया क्लिअर नाही मित्र, हे लक्षात घ्या. मग आपल्या बेसिक आयडिया क्लिअर असले पाहिजे. Which is equals to minus 1 by 12. Here we subtract this, cross multiply 9 minus 8 into 1 8 upon 72. 9 into 8 9 8 72 म्हणतो आपण त्याला मराठीमध्ये, किंवा 9 8 are 72, which is equals to here minus 1 by 12 upon 9 minus 8 1 by 72, 1 by 72, which is equals to minus sign as it is 1 by 12 by taking reciprocal 72 upon 1. 12 ones are 1, 12 6 are 72, bar sakam 72. So which is equals to here minus 6 is the required answer. Next बघा इथं 1 by 2 minus 1 by 3, 1 by 2 minus 1 by 3, next bracket 1 by 2 plus 1 by 3. याला सुद्धा आपल्याला सिम्प्लिफाय करायचं आहे. बघा इथं एक एक्सपान्शनचा फॉर्म्युला आहे, त्याचा जर यूज केला तर हे फार सिम्पल होते. In one bracket a minus b, another bracket a plus b, so we get here a square minus b square. हा एक फॉर्म्युला आहे बघा. एका ब्रॅकेटमध्ये जर ए वजा बी असेल, दुसऱ्या ब्रॅकेटमध्ये ए अधिक बी असेल तर त्याचं उत्तर येते ए वर्ग वजा बी वर्ग. मग इथं तसंच आहे बघा, हा ए आहे, ह्याला आपण बी घेतला आहे, पुन्हा हा ए आहे आणि हा बी आहे.
मग a square minus b square, तर ए आहे 1 by 2, so 1 by 2 square घ्यायचं, मायनस 1 बाय 3 स्क्वेअर घ्यायचं आहे, which is equals to 1 by 2 square 1 by 4 minus 1 by 9 equals to 9 minus 4 upon 9 into 4 36, 9 into 1 9, 4 into 1 minus 4 upon 36, which is equals to here 5 by 36 is answer. बघा, असे एक्सपान्शनचे फॉर्म्युले जर आपण वापरले तर ते जे आपल्याला असं म्हणतो आहे काहीतरी JEEमध्ये वगैरे शॉर्टकट्स मेथड वगैरे, तर बस अशाच प्रकारे ते आपल्याला कुठं कुठं फॉर्म्युले मॅथ्समधले वापरावं लागतात. यापेक्षा व्यतिरिक्त काहीही त्याच्यामध्ये करता येत नसते आहे. कुठलं घेतो आहे बघा, 4 by 7 plus 2 by 5, 4 by 7 plus 2 by 5 upon 4 by 7 minus 2 by 5. या प्रॉब्लेमला आपल्याला सॉल्व करायचं आहे बघा. By solve this problem. So again here denominator is different, so cross multiply. So 5 into 4 20 plus 7 into 2 14 upon 7 into 5 35 upon 5 into 4 20 minus 14 upon 35, which is equals to 20 plus 14. So we write here 34 upon 35 upon 20 minus 14. So we write here 6 upon 35. 6 upon 35. Therefore here this 35 35 cancel. So we write here 34 divided by 6. So which is equals to here 2 17, 17 दुनी 34 होते मित्र, आणि बेत्रिक 6. So 17 upon 3, 17 upon 3. आणि एक शेवटचा प्रॉब्लेम आहे बघा, इथं मी या ट्युटोरियल्समध्ये लिहिलेला आहे, त्यालासुद्धा आपण सॉल्व करू. अशा प्रकारे जर तुम्ही बेसिक मॅथमॅटिक्स जर घेतलं आहे आणि सॉल्व केलं आणि विद्यार्थ्यांना समजून सांगितलं तर हे फार सिम्पल आहे शिकवण्यासाठी. 1 minus 1 by 3, we simplify this, upon 2 plus 1 by 6, याला सॉल्व करायचं आहे आपल्याला. अगेन here 1, इथं डेनॉमिनेटर नाही, म्हणजे डेनॉमिनेटर 1 असतोय. 1 by 1 minus 1 by 3, 2, denominator नाही आहे म्हणजे 1 आहे, 2 by 1 plus 1 by 6 असं जर लिहिलं तर विद्यार्थ्याला एकदम चांगलं समजतंय. Is equals to again here cross multiply, 1 into 3 3, 1 into minus 1 1, 2 into 6 12 plus 1 into 1 1 upon here 3 upon 6.
बघा, पुन्हा याला थोडंसं रिपीट करतो आहे, म्हणजे आपलं कन्फ्युजन होणार नाही आहे. Is equals to 1 into 3 3, 1 into minus 1 minus 1, 1 into 3 3 upon 6 into 2 12 plus 1 into 1 1 upon 6 is equals to 3 minus 1, so right here 2 by 3, 12 plus 1 13 by 6 is equals to 2 by 3 by taking reciprocal 6 by 13 is equals to 3 ones are 1, 3 twos are 6, 2 into 2 4 by 13. तर अशा पद्धतीने मी बरेचसे काही फ्रॅक्शनचे ॲडिशन, सबट्रॅक्शन, मल्टिप्लिकेशन्स आणि डिव्हायडेशन्स सॉल्व केलेले आहेत. तर यालाच आपण न्यूमेरिकल्स मॅथमॅटिक्स म्हणतो. काही बँकिंगचे पोरं असतात, बरेचसे क्लास जॉईन करतात आणि त्याच्यामध्ये हेच विचारतात ते फ्रॅक्शनचं ॲडिशन, मल्टिप्लिकेशन्स, ब्रॅकेट कसं सॉल्व करायचं, अशा प्रकारचे हे साधे साधे सिम्पल सिम्पल प्रॉब्लेम असतात आणि याला म्हणतो आपण बेसिक मॅथमॅटिक्स. आणि हे जर बेसिक मॅथमॅटिक्स मित्रो क्लिअर असलं तर आपल्याला कुठेच अडचण येत नाही, कारण याचा प्रत्येक प्रॉब्लेममध्ये मधामध्ये यूज असते. सुरुवातीला हे जे 1 ते 5 किंवा 6 ते 8चे विद्यार्थी आहेत यांना याच्यावर प्रॉब्लेम दिलेले आहेत सिम्प्लिफाय म्हणून, परंतु त्याच्या पुढे जेव्हा प्रॉब्लेम विद्यार्थी पुढे पुढे जातात 11वी 12वीमध्ये, तर प्रॉब्लेमच्या मधामध्ये फिजिक्समध्ये म्हणा, केमिस्ट्रीमध्ये म्हणा, कॅल्क्युलेशनसाठी याचा यूज करायचा आहे आणि तिथं हे विद्यार्थी नेमकं चुकतात आणि हे चुकलं की त्याचं फायनल ॲन्सर रॉंग येते आणि तशा वेळेस त्याला फक्त फॉर्म्युल्याचा एखादा मार्क्स मिळतो आणि बाकी 0 मार्क्स मिळतात. म्हणून आपण लक्षात घ्या मित्र हो, हे बेसिक मॅथमॅटिक्स आहे, हे पालकांसाठी सुद्धा आहे, म्हणजे पालकांनी आपल्या पाल्याला हा व्हिडिओ शेअर करावा. 1 ते 5चे विद्यार्थी असतील, 6 ते 8चे विद्यार्थी असतील, 9 ते 10चे विद्यार्थी असतील, 11 ते 12चे विद्यार्थी आहेत, त्यांनी जरूर हा व्हिडिओ पाहावा, म्हणजे त्यांना न्यूमेरिकल्सची कुठलीच अडचण यापुढे येणार नाही, असं माझं एक वैयक्तिक मत आहे. आणि आपले जे शिक्षक बंधू आहेत ज्यांना 1 ते 5ला डेमो लेसन द्यायचं आहे त्यांनी याचा जरूर विचार करावा आणि अशा प्रकारे जर आपण अध्यापन केलं तर आपलं 100% सिलेक्शन होऊन जाईल. ओके, चला पुनश्च आपली भेट नंतरच्या व्हिडिओमध्ये होईल. धन्यवाद.